जय श्रीराम, जय श्रीराम. आपला वार शनिवार. गेल्या काही दिवसापासून हा मेसेज व्हिडिओ मी पाठवत आहे. त्याचं कारण आहे, आपला वार शनिवारमध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा येतो धर्मासाठी. आपला वेळ धर्मासाठी द्या. धर्म आपल्याकडून थोडा वेळ मागतोय आणि हा दिलाच पाहिजे, नाहीतर आपले हाल पाकिस्तान, पश्चिम बंगाल, बंगाल, नंतर काश्मीर, नंतर पाकिस्तान, अफगाणिस्तान असे कितीतरी देश आहे ज्या ठिकाणी आमचे हाल झाले त्याला कारण आहे आम्ही धर्माला वेळ नाही दिला. म्हणून धर्मासाठी वेळ द्या, ही हात जोडून विनंती. दुसरा मुद्दा येतो धर्मयुद्धासाठी. ज्या ज्या वेळेला अतिशय नियोजित आपल्यावर हल्ले होतात, आपल्या धर्मावर हल्ले होतात, त्यावेळेला आपला धर्म वाचवण्याचे कार्य म्हणजे धर्मयुद्ध हे करावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही आहे. एकच आहे, आज आपण कायद्याचं पालन करत ह्या सगळ्या गोष्टींना बरोबर सामोरं जावं लागेल, त्याला त्याच ताकदीने विरोध करावा लागेल. हे करत असताना त्या नालायकांसारखा आपल्याला कायदा हातात नाही घ्यायचा, मात्र विरोध करायचं तर अजिबात थांबवायचं नाही, लक्षात घ्या. आणि जोपर्यंत आपण विरोध करणार नाही तोपर्यंत आपली हालत, आपली परिस्थिती खराब होत चाललेली आहे. आणि धर्मयोद्ध्यांसाठी, धर्मयोद्धा हा शब्द असा आहे की जे व्यक्ती आपल्या धर्मासाठी काम करतायत, तो मंदिराचा पुजारी असेल, व्यवस्थापक असेल, त्या मंदिराची साफसफाई करणारा असेल, त्या मंदिरात काही ना काही योगदान देणारा असेल, अशा धर्मयोद्धे आहेत. दुसरी बाजू येते एक धर्म आणि त्याच्याबरोबर एक कर्म. कर्म म्हणजे कुठेही लँड जिहाद झाला, लव जिहाद झाला किंवा आपल्या काही लोकांना जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या ठिकाणी जाऊन विरोध करणे, अशा विरोध करणाऱ्यांना मी तरी धर्मयोद्धा मानतो. हे आपल्यासाठी जितका देव महत्त्वाचा आहे तितकेच हे व्यक्ती पण महत्त्वाचे आहेत, कारण आपला धर्म वाचवण्यामध्ये यांचा सगळ्यात मोठा सहभाग आहे. नाहीतर इतर देशांचे जे हाल केलेत त्याचप्रमाणे भारताचे हाल झाले असते. पण काही आपले धर्मयोद्धे जे जीवावर उदावर होऊन आपल्या धर्माचं कार्य करतायत, अशा सगळ्यांना माझा साष्टांग दंडवत. आणि यांच्या मागे सर्वांनी उभं राहावं, नाही तर आपल्याकडे एक नीचपणा आहे, रिकाम टेकडा आहे, त्याला वेळ नाही आहे, त्याला काही उद्योग आहे का, आणि त्याचं काहीतरी राजकारण असेल. मी म्हणतो त्याचं जे काय असेल ते बाजूला ठेवा, मात्र धर्मासाठी कोणताही भेदभाव, राजकीय नाही, पक्ष नाही, गल्ली नाही, प्रांत नाही, भाषा नाही, त्याच्या मागे उभं राहा, एवढीच विनंती. परत एकदा सांगेल, आपला वार शनिवार धर्मासाठी, धर्मयुद्धासाठी, धर्मयोद्ध्यांसाठी. जय श्रीराम.